तर कालच शरद पवार यांची छगन भुजबळ यांनी भेट घेतलेली होती आणि त्याचविषयी छगन भुजबळ बोलतात, थेट जाऊयात.
पाच वाजेपर्यंत सगळे हजर होणार होते, येणार होते आणि एक तास राहिला आणि सगळे काही कोणाचा मेसेज आला मेसेज आला आणि असं सब ते तुम्ही सगळं पाहिलेलं आहे. म्हटलं हे कसं काय चाललं असं मेसेज वगैरे, प्रश्न सुटणार कसे काय, हे मी बोललो. आणि नंतर मग मला वाटलं आज सकाळी की नाही, हे असंच जर चालू राहिलं, ते बोलणार, हे बोलणार, हे बोलणार, आपण सगळे बोलणार. काही लोक तर असे असतात की बस जेवढं पेटेल तेवढंच बरं आहे, परंतु त्याचे सामाजिक परिणाम काय होतात त्यांचा अभ्यास कदाचित काही लोकांना नसतो. आणि मग मी विचार केला की मी गेलं पाहिजे. आता म्हटलं फक्त माहिती घेतली की साहेब आहेत का घरी? साहेब आहेत घरी. कोण कोण भेटायला येणार आहेत? तर मिलिंद नार्वेकर येणार आहेत आणि दुसरे एक उद्योगपती येणार आहेत. किती वाजता येणार आहेत? दहा वाजता येणार. ठीक आहे. म्हणजे म्हटलं दहा वाजता साहेब बाहेर आले त्यांना भेटायला की आपण त्याच वेळेला पाच दहा मिनिटं उशिरा आपण तिथं बसलो जाऊन तर आपल्याला ते भेटणार. पण मी गेलो गेलो तर मिलिंद नार्वेकर आणि सदानंदराव सुळे हे बाहेरच बसलेले होते. आणि मला त्यांनी सांगितलं की साहेब झोपलेले आहेत, त्यांची दहाची अपॉइंटमेंट होते, साडेदहा आले, पावणे अकरा वाजेपर्यंत मिलिंद नार्वेकर आणि आम्ही दोघे बसलो होतो. नंतर मिलिंद नार्वेकरांना सदानंद सुळेचा आपला निरोप आला, काय झालं मला माहिती नाही, पण ते निघून गेले. आणि मग मी त्यांच्याकडून पुस्तक वगैरे घेतलं, तिथले आमच्या जे कोणी आहेत बाहेरचे हे वगैरे, आणि पुस्तक वाचत बसलो. आणि मग साहेब जेव्हा उठले तेव्हा त्यांनी मला निरोप पाठवले की त्यांना बोलवा. आणि मी गेलो त्यावेळेला खरोखरच साहेब बिछाण्यावर झोपलेले होते. म्हणजे घरचे जे कपडे असतात पैरण वगैरे म्हणा किंवा काय बनियन वगैरे अशा झोपले होते. मग खुर्ची मला दिल्याने मग बस काय झोपूनच ते बोलत होते. आणि मग त्यांना हे सगळं सांगितलं की तुम्ही आरक्षण दिलं, आता ते आरक्षण आमचं जवळपास संपेल की काय असं वाटायला लागलं, मार्ग काढायला पाहिजे, वातावरण फार खराब झालेलं आहे. आणि तुम्हाला म्हटलं कल्पना आहे, मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देताना मराठवाडा पेटला होता आणि अशा वेळेला तुम्ही अतिशय कुशलतेने, आम्ही पण त्यावेळेला मंत्रिमंडळात होतो, हे काम केलं आणि बाबासाहेबांचं पण नाव ठेवलं, मराठवाडा पण नाव ठेवलं आणि हा प्रश्न जो आपण मिटवला.
आणि मी हे सांगितलं की राज्यामध्ये ठीक आहे राजकारण, आणि हे सांग मी मंत्री म्हणून आलो नाही, आमदार नाही, पक्ष म्हणून नाही, मी ओबीसीचा कार्यकर्ता म्हणून आलेलो आहे. आणि म्हटलं हे ठीक आहे, आम्ही राजकारणी आहोत, आम्ही मंत्री आहोत आणि मुख्यमंत्री आहोत, परंतु तुमच्या राजकारणामध्ये राजकारण करणं फार वेगळं असतं, ते प्रत्येकजण आपापला करत असतो, जय पराजय होत असतो. पण सामाजिक प्रश्न सोडवताना जे आहे तुमचा जो अनुभव आहे, तुमचं जे आयुष्य याच्यामध्ये गेलेलं आहे, राज्यामध्ये प्रत्येक खेड्यामध्ये कोण कसा काय आहे ही तुमची जी माहिती आहे ती आमच्यापैकी सगळ्यांनाच असण्याची काही शक्यता नाही. त्यामुळे तुम्ही त्या मीटिंगमध्ये येऊन सगळ्यांना मार्गदर्शन करायला पाहिजे की हे असं नाही, अशा रीतीने हा प्रश्न सोडवला पाहिजे. तुमच्या शब्दाला किंमत राहणार आहे, कारण तुम्ही सगळं पाहिलेलं आहे राज्याचं समाजकारण, राजकारण ते सगळे करत असतात, पण राजकारण या राज्यामध्ये जे सामाजिक घटक आहेत त्यांच्या बाबतीमध्ये या अडचणी तुम्ही सोडवलेल्या आहे. तुम्ही याला पण म्हणे मला तुम्ही काय, त्यांनी काय सांगितलं त्या उपोषण करते त्यांना सराटीला मुख्यमंत्र्यांनी, म्हटलं मला तर काय माहीत नाही, पण मला एवढं माहिती आहे की त्या तेलंगणा आणि ते हैदराबाद तिकडे जे काही त्यांच्या कुणबी नोंदी आहेत असं मला म्हणाले. तर मी म्हटलं ठीक आहे, खरोखर कुणबी नोंदी असेल तर आपल्याला करायला पाहिजे. मग त्याच्यानंतर काय अक्षरशः त्यांना आश्वासन दिले किंवा कोणी काय बोललो मला काय माहिती नाही. मग त्यांनी सांगितलं तुम्ही गेला होतात, म्हटलं हो. तुमच्यावर मंत्री होते, म्हटलं सगळे होते, गिरीश महाजन होते, सावे होते, गुलाबराव पाटील होते. त्यांनी सांगितलं उदय सामंत होते, म्हटलं हो साहेब उदय सामंत पण होते, पाच सहा लोक होते आम्ही. तुम्ही काय सांगितलं हाकेंना आणि ते वाघमारे बसले होते त्यांना? मग आम्ही काही सांगितलं नाही. नाही काय सांग, म्हटलं मीच होतो ना तिथे, मला माहिती आहे मी काय सांगितलं. मी एवढंच सांगितलं की तुम्ही आता उपोषण सोडा, उपोषण हे जागृतीसाठी करायचं असतं, जागृती झालेली आहे, परंतु उगीच किडनी किंवा लिव्हर हे त्या आयुष्यभर खराब करून घेणं किंवा आत्म अर्पण करणं, आत्मार्पण हे काही बरोबर होणार नाही. आपण चर्चेने प्रश्न सोडू, तुम्ही आमचं ऐका आणि उपोषण सोडा. आणि मग त्या दोघांनी उपोषण सोडलं. आणि मग म्हटलं पुण्याला पण येऊन ते ॲडव्होकेट मंगेश ससाणे यांचं सुद्धा आम्ही उपोषण सोडलं.
हो ठीक आहे म्हणले, पण आम्हाला काही माहीतच नाही काय चर्चा झालेली आहे. आणि मग त्यांचं असं परत म्हणणं पडलं की बुवा आता हे सगळे एवढे पन्नास साठ लोक असतात, त्याच्यामध्ये ह्या नाजूक प्रश्नावर चर्चा करताना कसं काय होणार? म्हणजे हरकत नाही ना साहेब, तुम्ही मीटिंग बोलवा, मुख्यमंत्री आणि कोणाकोणाला बोलवायचं आहे तुम्ही बोलवा, आम्ही येतो तुमच्याकडे. नाही म्हटलं, साहेब म्हणलं की नाही नाही मीच येणार, पण मुख्यमंत्र्यांना मी फोन करणार, कोण कोण याच्यामध्ये उपयोगी पडू शकतो. म्हटलं असं आहे की मुख्यमंत्री तर निश्चितपणे, आणि नंतर उपमुख्यमंत्री फडणवीस हे हे यांना सुद्धा बोलवायला पाहिजे. आता अजितदादा गटातर्फे अजितदादा किंवा आपले प्रफुल्ल पटेल, कोणाला तुम्हाला पाहिजे त्यांना बोलवा. उद्धवजी ठाकरेंना तर बोलवायलाच पाहिजे. आणि काँग्रेसचं कोण कोणाला बोलवावं? तर ते म्हणाले नाना पटोले ओबीसी, म्हटलं काय बोलेल, चालेल त्यांना बोलवा. आणि कोण असू शकते? तर म्हटलं पृथ्वीराज चव्हाण जे आहेत ते माजी मुख्यमंत्री आहेत, असे प्रश्न त्यांनी पण पाहिलेले असते. किंवा पहिला जो ॲक्ट मराठा समाजाच्या संदर्भात केला तो त्यांनी केला होता त्यांच्या मंत्रिमंडळानं, त्यांनाही बोलवा. पण आम्ही म्हटलं तुम्हाला नावं दिलेली आहेत, कुणाला बोलवायचं हे तुम्ही ठरवा. आता ही नावं मी तुमच्या पुढे मांडले, आणखीन कोणाला बोलवायचं ते ठरवा, याच्याला कोणा कोणाला बोलवायचं तुम्ही तुमचं ठरवा. म्हणजे दोन चार लोकांमध्येच ही चर्चा होऊ शकते, फार लोकांमध्ये चर्चा होणार नाही. मग म्हटलं कसं काय करायचं आता? तर ते म्हणाले की मी तब्येत बरी नाही, तुम्ही बघताय. तर मी म्हटलं तब्येत बरी नाही तर तुम्ही आता बाहेर जायला एकदम प्रवासाला निघालात, काय तुमचं काय ते दौरा, तब्येत खरोखरच चांगली नाही आहे. हो म्हणे मी आता दोन, म्हटलं आराम करा नाही ते. ते म्हणे मी दोन दिवस पुण्याला आराम करतो. मला म्हटलं तुम्ही खूप ठिकाणी जाणार आहे. म्हणजे मला निफाडला पण जायचं आहे, ते मालोजीराव मोगल यांचं काही शताब्दी पुण्यतिथीचा काही कार्यक्रम आहे आणि शताब्दी आहे त्यांचं, शंभर वर्ष त्यांना त्यांच्या जन्माला झाली होती, झालेले आहेत म्हणून. पाऊस खूप चालला आहे, पहा म्हटलं आता कसं काय करायचं? ते म्हणाले मीच फोन करणार मुख्यमंत्र्यांना आणि मी येईन तिकडे आणि कोणा कोणाला बोलवायचं मी त्यांना सांगतो आणि मी याच्यामध्ये निश्चितपणे लक्ष देतो. म्हटलं आता मी हे बाहेर सांगणार आहे की तुम्ही असं असं बोला. म्हटलं हो जरूर, तुम्ही मीडियाला सांगा की आम्ही असं म्हणालो आहे की काही मोजके लोक आम्ही बसतो आणि त्याच्यावर जे आहे इत्यंभूत चर्चा करून काय मार्ग काढता येईल याच्यावर विचारविनिमय करतो. असे जवळजवळ दीड तास चर्चा झाली. अर्थात बाकीचे प्रश्न होते ते कुठे काय झालं, कोण काय बोललं, कोण काय बोललं, कोण काय बोललं, हे सगळं काय झालं. तर मग त्यानंतर मग मी बाहेर आलो. आता याच्यामध्ये काय काय लोकांनी तर उलटं काय सुरू केलं, मुख्यमंत्र्यांना असं बोलले, अरे काय मुख्यमंत्र्यांना असं आम्ही सांगितलं की त्यांचा जो अनुभव आहे या राजकारणामध्ये सगळ्यांचे अनुभव असतात, तर सामाजिक विषय घटकांचे विषय सोडवण्याचे प्रश्न सोडवण्याचा अनुभव आमच्यापेक्षा त्यांचा जास्त आहे आणि ते ज्येष्ठ नेते आहेत. याचा अर्थ काही बाकी काही कळत नाही अशातला भाग नाही. पण म्हटलं आता मी स्वतः आहे, आता माझंही वय काही कमी नाही, सत्याहत्तर वर्ष, आणि मी आज की आज शिवसेनेला जेवढी वर्ष झाली तेवढी राजकारणात मी आहे. पस्तीस वर्ष मी ओबीसीचं काम करतो, पण तरीसुद्धा आमच्यापेक्षा त्यांचं एक शब्दाला मान असतो, अनुभव असतो, एक कशा रीतीने प्रश्न टॅकल करायचे यासाठी जे आहे त्यांचं आवश्यकता आहे. आणि या ओबीसीचं आरक्षण आणि हे सगळं झगडा मिटवण्यासाठी आणखीन कोणाला भेटायचं असेल, मग ते पंतप्रधान मोदींना भेटायचं असेल, अमित शहांना भेटायचं असेल किंवा राहुल गांधींना भेटायचं असेल, माझी भेटायची तयारी आहे, म्हटलं मी भेटणार. या समाजाच्या समाज स्वास्थ्यासाठी आणि राज्यामध्ये शांतता राखावी, राहावी, कटुता संपावी म्हणून मी कुणालाही भेटायला तयार आहे, हे मी सांगितलं.
पण तुमच्या या सगळ्या भेटीनंतर वडेट्टीवार असं म्हणतायत की सरकार कमकुवत असल्याचा हा पुरावा आहे.
आणखी
इव्हन नाना पण बोलले, नाना पटोले काँग्रेस अध्यक्ष, की मुख्यमंत्र्यांवरती विश्वास नाही आहे का? कारण भुजबळ साहेब एक मोठे मंत्री आहेत, त्यांनी अशा पद्धतीने जाऊन भेटणं.
ठीक आहे, आणखी
घरवापसी करण्याची देखील चर्चा चालू आहे.
पण मलाच वाटतं ना ह्या हे सगळे विषय जास्त गंभीरपणे घेण्याची आवश्यकता मला काय वाटत नाही. गंभीर विषय आपल्या सगळ्यांच्या समोर हाच आहे की राज्यामध्ये जे आहे पेटवापेटीचं वातावरण जे निर्माण होत आहे ते शांत करणं. बाकी ठीक आहे, माझ्यावर टीका करणं मला काही हरकत नाही, कोणी टीका करावी काय.
नाही, पण एकूणच मागे मागच्या काळामध्ये नेहमीच मराठा आंदोलनाच्या मागे शरद पवार आहेत असे आक्रोश निर्देश देखील विरोधकांकडून करण्यात आले.
मला त्या सगळ्यामध्ये कोण काय बोललो याच्यामध्ये अजिबात जायचं नाही. ज्या वेळेला प्रश्न सोडवायचे असतात त्यावेळेला नको त्या खपल्या काढण्यात काही अर्थ नाही. आणि लोक म्हणे तुम्ही गेलात आणि ते भेटल्यावर अरे साहेब साहेब आहेत म्हणजे त्यांचं मन एवढं मोठं आहे. मला आठवतं, मी दोन माझ्या नेत्यांच्या हाताखाली काम केलं, एक बाळासाहेब ठाकरे आणि एक शरद पवार साहेब. बाळासाहेब ठाकरेंची आमचं सुद्धा खूप जग जुगलबंदी झाली. जेव्हा त्यांनी मला आणि आम्हा सगळ्यांना घरी बोलवलं ती केस मागे घेतल्यानंतर तीन चार तास काय झालं याची चर्चाच नाही, बस सगळं आनंदी वातावरण. पण बाळासाहेब आणि शरद पवार साहेब यांनी पण एकमेकावर यथेच्छ टीका केलेली आहे, परंतु भेटल्यानंतर मात्र ज्या हसत खेळत जणू काय त्यांच्या गावी काही झालंच नाही. ही माणसं म्हणून मोठी आहेत हे लक्षात ठेवा. हा, आणि मग तुम्हा तुम्ही असं म्हणाले होते आणि तुम्ही तसं म्हणाले होते, असंच करणारी जी असतात ना ती माणसं फार मोठी होत नाही.
साहेब, पण आता तुम्ही काल अगदी प्रामाणिकपणे पवार साहेबांना भेटायला गेलात, तुमची इच्छा आहे हे सगळं वातावरण निवळावं, तरी देखील विरोधकांकडनं वेगवेगळ्या टीका करतायत. विरोधकांची खरंच इच्छा आहे असं वाटतंय का की हा प्रश्न निकालावा की असंच धुंदत राहावं?
असं आहे माझी प्रामाणिक इच्छा आहे.
हो.
पवार साहेब सुद्धा जे आहेत सगळी चर माहिती घेतल्यानंतर म्हणाले ठीक आहे, मी बघ बघतो, मी येतो आहे आणि माझा विश्वास आहे की ते त्याच्यामध्ये लक्ष घालणार. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांना तो तो हवाच आहे, प्रश्न सुटेल, राज्य शांत कसं राहील, कुणाला तर नको. मला तुम्ही सांगा ना, राज्य पेटवा पेटवीचं जे समंजस लीडर आहेत, नेते आहेत, ते सगळ्या सर्वसामान्य माणसाला तर ते हवंच आहे.
नाही, जे
नेत्यांचं सोडा, सर्वसामान्य माणसं, गावचे माणसं.
जे आज जबाबदार विरोधी पक्ष नेते म्हणून काम करतायत त्यांच्याकडनं तुमच्या कालच्या भेटीवर देखील टीका करण्यात आली.
जाऊ दे, ठीक आहे, मी म्हटलं गंभीरपणे घेण्याची गरज नाही.
साहेब, मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीला मुख्यमंत्र्यांनी जो प्रतिसाद दिला तर अवास्तव याच्यावर काही परिणाम महायुतीवर होईल असं वाटतं?
त्यांनी काय सांगितलं मला काही कल्पना नाही. मला पण पवार साहेबांना विचारलं काय सांगितलं.
तर काल झालेल्या शरद पवारांसोबतच्या भेटीवरती छगन भुजबळ बोलत होते.